Hello friends, welcome to my channel Easy Cooking. आज आपण करणार आहोत दिवाळीचा अतिशय महत्त्वाचा पदार्थ म्हणजे सर्वांच्या आवडीचा chiwda. त्याच्याशिवाय फराळ अपूर्णच असतो. तर आपण आज करणार आहोत पातळ पोह्यांचा chiwda. चला तर मग बघूया यासाठी लागणारं साहित्य. हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत पातळ पोह्यांचा chiwda. तर त्यासाठी मी सगळे पोहे या प्रकारे परतवून घेणार. सगळ्यात पहिले तर पोहे थोडेसे गरम निवडून स्वच्छ करून गरम करून परतवून घ्यायचे. दुसरा महत्त्वाचं साहित्य म्हणजे शेंगदाणे. दोन वाटी शेंगदाणे मी फ्राय करून घेते, तेलामध्ये छान तळून घ्यायचे. पोह्याचा chiwda करताना ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, पण ते छान एकदम चांगले भाजले जायला हवेत, असे कच्चेपणा राहायला नको त्याला. बघा आपले शेंगदाण्यांचा कलर बदलत आहे, म्हणजे आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपले शेंगदाणे भाज तळून झालेले आहेत. ते आपण डायरेक्ट या पोह्यांवर, जे पोहे आपण गरम करून घेतले, परतवून घेतले, त्यावर टाकून घेणार. म्हणजे त्यातलं जे तेल आहे ते पोह्यांना लागणार. यानंतर आपण जो डाळवा असतो, फुटाण्याची डाळ जी म्हणतो आपण, ती पण आपण अशीच तेलातून परतून घेणार. आणि खोबऱ्याचे काप, कढीपत्ता, हिरवी मिरची हे सर्व साहित्य आपण तेलातून काढून या पोह्यांवर टाकून घ्यायचं, जेणेकरून त्या पोह्याला त्याचं तेल लागेल. आता यामध्येच आपण खोबऱ्याचे जे सुक्या खोबऱ्याचे काप आहेत ते जवळजवळ एक वाटी आहेत, ते पण मी यातच टाकून घेते. हे पण फ्राय करून घेतले गोल्डन ब्राऊन कलरचे, खूप काळे करायचे नाही. त्यानंतर जवळजवळ दोन वाटी, हा हे एक किलो पोहे आहेत, त्याला दोन वाटी फुटाण्याची डाळ ही तुम्ही तेलातून काढू शकता किंवा न काढताही टाकली तरी चालते, ही पण टाकून घेणार. त्यानंतर आता आपण कांदा जो उभा उभा कापून तो पण फ्राय करून गोल्डन ब्राऊन कलरचा येऊ देऊन यातच घालणार. हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आता यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कांदे उभे उभे कापलेले आणि तेलातून गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय केलेले यातच टाकून घेणार, जेणेकरून याचं पण ते जे एक्स्ट्रा तेल आहे ते पोह्यांना लागणार. हिरवी मिरची मी इथे जवळपास दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या छान स्वच्छ धुवून फ्राय करून घेते. एकदम चांगल्या ड्राय होऊ द्यायच्या, त्या ओलसर राहायला नको, अशा फ्राय करून घेणार आणि त्या मग त्याच पोह्यांमध्ये टाकून घ्यायच्या. आता आपण इथे जवळजवळ मी दहा मिरच्या तेलातून छान हिरव्या मिरच्या फ्राय करून घेतल्या, त्या पण मी यातच टाकते.
आता आपला हा फ्रेश असा कढीपत्ता आहे धुवून घेतलेला, याला पण तेलातून फ्राय करून घेणार आणि मग ह्याच पोह्यांवर म्हणजे टाकायचा. आता हा फ्राय केलेला कढीपत्ता पण आपण याच पोह्यांवर टाकून घेणार. नंतर आपण जवळजवळ दोन चमचे छोटे चमचे भाजून घेतलेले धने पण यामध्ये टाकतोय. धन्याने एकदम छान चव येते चिवड्याला. आता इथे आपण त्या पोह्यांसाठी, पोह्याच्या चिवड्यांसाठी तेल करून घेतोय फोडणी घालायसाठी. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये जवळजवळ दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल तापलं की नाही त्यासाठी मी थोडं जिरं घालते. जिरं चांगलं झालं की मग आपल्याला त्यामध्ये अजून तेल चांगलं तापायचं आहे. जिरं होऊ द्यायचं, जिरं छान तडतडू द्यायचं. आता आपलं तेल झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडे तीळ घेतलेले, जवळजवळ अर्धा वाटी तेवढ्या एक किलो तेलासाठी, एक किलो पोह्यांसाठी. नंतर छोटे चमच्यानी एक चमचा दीड चमचा सोप घेतलेली आहे, ती पण चांगली होऊ द्यायची. त्यानंतर ही लसूण जिऱ्याची पेस्ट आहे, ती पण घालायची. याने चिवड्याला चव छान येते. हे सगळं छान होऊ द्यायचं, म्हणजे तीळ पण तडतडतात आपले. आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची, एकदम जास्त ठेवायचं नाही, नाहीतर मग सर्व जळून जातं. आणि बाकी साहित्य ऑलरेडी आपण पोह्यांवर घातलेलं आहे. आता इथे मी हळद घेते. हे हळद नेहमीपेक्षा ज्या प्रमाणात तुमचे पोहे असेल तेवढे घ्या. मी इथे जवळजवळ एक चम्मच भरून, छोटा चम्मच भरून हळद घेतलेली आहे. आणि मीठ चवीपुरतं. याची छान अशी फोडणी करून घ्यायची. आणि ही खसखस आहे, तुम्ही बघू शकता, जवळजवळ वाटीनी अर्धा वाटी वगैरे असेल, ती पण यात टाकून घ्यायची. त्याला छान होऊ द्यायचं, म्हणजे तीळ, सोप हे सर्व छान फ्राय व्हायला पाहिजे. आता आपण गॅसची स्पीड म्हणजे गॅसची स्पीड कमी करून गॅस बंद करून घेणार आणि ही फोडणी थोडी कूल होऊ द्यायची आणि आपल्या पोह्यांवर टाकून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता, बघा छान झालेली आहे. सोप भाजल्या गेलेली आहे, तीळ पण भाजल्या गेलेले आहेत. आणि आता आपण हिला पोह्यांवर ओतून घेणार. आता आपली अशी कोमट असताना, आता म्हणजे एकदम गार पण नाही आणि एकदम थंड पण नाही, अशी असताना ही फोडणी आपण या पोह्यांवर टाकून घेणार.
आता आपलं मॅक्झिमम सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता आपण हे पोहे या याच्यामध्ये एकजीव करणार, सर्व मिक्स करणार व्यवस्थित आणि मग त्याला आपण त्यानंतर आपण त्याला छान असं गरम परतवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपले पोह्याचा chiwda कुरकुरीत व्हायला हवा. आता आपण पहिले हे मिक्स करून घेणार, जेवढं काही आपण यामध्ये घातलं तेवढं. आता आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता अगदी पोह्याला कलर आलेला आहे. आता पूर्ण छान आपला chiwda होण्यासाठी आपण याला कढईमध्ये अगदी थोडा थोडा घालून थोडा वेळ परतवून मग छान आपण त्याला बाजूला करून घेऊया. आता आपण या पोह्याला पोह्याच्या चिवड्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी आता सगळं साहित्य आपलं टाकून झालंय, फोडणी टाकून झालेली आहे, सर्वच इन्ग्रेडियंट झाले. त्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर अगदी एवढे थोडे थोडे म्हणजे जवळजवळ अर्धी कढई होतील एवढे घेऊन छान त्याला कुरकुरीत होतपर्यंत परतवून घ्यायचे आणि मग एका परातीमध्ये काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपण chiwda केला तर तो नक्की चांगला होतो आणि कुरकुरीत होतो. नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुमचा chiwda कसा झाला. बिलकुल पोहे आकसत नाही आणि म्हणजे खराब पण म्हणजे असे टेस्टला होत नाही. खूप जणांचे पोहे आकसून जातात. हे बघा, अगदी जसेच्या तसे पोहे आहेत. कलर पण खूप छान आलेला आहे. हा झाला आपला पोह्यांचा chiwda. या प्रकारे आपण सर्वच पोहे परतवून घेणार कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि मग एका डब्यामध्ये पॅक करणार. आता आपला पोह्यांचा chiwda रेडी आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. थोडं धण्याची पावडर घालणार, त्याच्यामुळे आणखी छान चव येते. आणि थोडं निंबू सत्व घालणार, अगदी थोडंसं. हे निंबू सत्व आहे आणि थोडा मध्येच छान आंबटपणा लागतो त्यासाठी. आणि अजून याला एकदा मिक्स करणार आणि थोडी चवीसाठी मध्ये मध्ये अशी थोडी खाताना साखरेची चव लागायला हवी म्हणून मग थोडीशी साखर. आता आपला हा पोह्यांचा chiwda रेडी आहे. बघा खूप छान झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे, एकदम पिवळा आलेला आहे.
जर तुम्हाला माझे पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्सला आणि इतर मित्रमंडळींना सुद्धा सांगा. बघू शकता, बघा किती छान झालेला आहे.